नमस्कार मंडळी, काय म्हणताय, कसे आहात? आनंदातच असाल अशी आशा बाळगते. आज आपण ऐकणार आहोत कहाणी सोमवारची खुलभर दुधाची. ऐका परमेश्वरा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं, तेथे एक राजा होता. राजा मोठा शिवभक्त होता. राजाच्या मनात आलं, आपल्या महादेवाचा गाभारा दुधानं भरावा. पडून परंतु हे घडेल कसं अशी त्याला चिंता पडली. मग प्रधानांना एक युक्ती सांगितली. युक्ती सांगितल्याबरोबर राजाने राज्यात दवंडी पिटवली. गावातल्या सर्व माणसांनी आपल्या घरचं सगळं दूध दर सोमवारी महादे महादेवाच्या देवळी घेऊन यावं. त्यामुळे सर्वांना धाक पडला. घरोघरची माणसं घाबरून गेली. कोणाला सुचेनासं झालं. त्याप्रमाणे घरात कोणी दूध ठेवलं नाही, वासरांना दूध पाजलं नाही, मुलांना देखील दिलं नाही. सगळं दूध देवळात नेलं नेलं. गावाचं सगळं दूध गाभाऱ्यात पडलं, पण तरी देवाचा गाभारा काही भरला नाही. दुपारी मात्र एक चमत्कार झाला. एक म्हातारी बाई आली. तिने आपल्या घरचं सगळं कामकाज आटपलं, मुलांना खाऊ घातलं, लेकीसुनांना न्हाऊ घातलं, गाई वासरांना चारा घातला, सगळ्यांचे आत्मे थंड केले. आपल्या जीवाचं सार्थक व्हावं म्हणून थोडं गंधफूल घेतलं, चार तांदळाचे दाणे घेतले, दोन बेलाची पानं घेतली आणि खुलभर दूध घेतलं. बाई देवळात आली. बाईनं मनोभावे पूजा केली, थोडं दूध नैवेद्याला ठेवलं, देवाची प्रार्थना केली. जय महादेवा नंदिकेश्वरा, राजानं पुष्कळ दूध तुझ्या गाभाऱ्यात घातलं रे, पण तुझा गाभारा काही भरला नाही. मग माझ्या खुलभर दुधाने भरणार नाही. मग मी आपली भावभक्तीने अर्पण करते. असं म्हणून राहिलेलं दूध गाभारी अर्पण केलं आणि पूजा घेऊन मागे परतली. पण इकडे चमत्कार झाला. म्हातारी परतल्यावर गाभारा भरून गेला. हे गुरुवानं पाहिलं. मग गुरुवाने हे राजाला कळवलं, परंतु त्याला काही केल्या तिचा पत्ता लागेना. दुसऱ्या सोमवारी राजानं देवळी शिपाई बसवले, तरीही शोध लागला नाही. चमत्कारही असाच झाला. पुढे तिसऱ्या सोमवारी राजा बसला. म्हातारीच्या वेळेस गाभारा भरला. राजानं तिचा हात धरला. म्हातारी पुरती घाबरून गेली, पण राजानं तिला अभयवचन दिलं. म्हणून तिने कारण सांगितलं. तुझ्या आज्ञेचं काय झालं? वासरांचे मुलांचे आत्मे तळतळले, मोठ्या माणसाची हाय हाय माथी आली, हे देवाला आवडलं नाही, म्हणून तुझा गाभारा काही मंदिराचा भरत नाही. याला युक्ती काय करावी? राजा म्हणाला.
मग म्हातारी म्हणाली, मुलावासरांना दूध पाजावं, घरोघरी सगळ्यांनी आनंद करावा, म्हणजे देवाचा गाभारा भरेल, देव संतुष्ट होईल. नंतर राजानं म्हातारीला सोडून दिलं आणि गावात दवंडी पुन्हा एकदा पेटवली. चौथ्या सोमवारी राजानं पूजा केली. मुलाबाळांना गाईवासरांना दूध ठेवून उरलेलं दूध देवाला वाहिलं. हात जोडून प्रार्थना केली. डोळे उघडून पाहतात तो काय, देवाचा गाभारा भरून आला. राजाला खूप खूप आनंद झाला. म्हणून राजाने म्हातारीला इनाम दिले. लेकी सुनांना घेऊन म्हातारी आनंदानं नांदू लागली. तसे तुम्ही आम्ही नांदू. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफळ संपूर्ण. कहाणी ऐकल्याबद्दल धन्यवाद.